नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत चवळीची आमटी. तर पहिल्यांदा आपण चवळीला कुकरमध्ये 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. ही मी रात्री भिजत घातली होती आणि सकाळी तिला काढून घेतलेली आहे पाण्यातून. 2 वेळा स्वच्छ धुवून आपण तिला कुकरला लावून घ्यायची आहे. लो फ्लेमवर 2 शिट्या काढायच्या आणि मसाला घालून ह्याची आमटी बनवायची आहे. अतिशय चवीला होते आमटी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुकरला शिट्या होईपर्यंत आपण पहिल्यांदा मसाला काढून घेऊया. तर मसाल्यामध्ये मी 2 चमचे तीळ घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे घालायचं आहे आणि हे सगळं आधी व्यवस्थित भाजून घ्यायचं. भाजल्यामुळे काय होतं की मसाला पटदिशी बारीक होतो मिक्सरमध्ये आणि त्याची चवही वाढते. तर हा मसाला भाजून झाल्यानंतर आता ह्याला काढून घेऊया आणि थंड करत ठेवायचा आहे थोडा वेळ. आणि त्याच भांड्यामध्ये आपण खडे मसाले घालूया. त्याच्यामध्ये एक मी तमालपत्री, 4 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 1 बदाम फूल, 1 मसाले वेलदोडे आणि पांढरे वेलदोडे 2, हेही आपण भाजून घ्यायचं 1-2 मिनटं आणि त्यालाही साईडला काढून आता आपण ह्याच्यात वाळलं खोबरं मी वापरलेलं आहे एक अर्धी वाटी. ह्यालाही गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि ह्यालाही आपण काढून घेऊया. आणि त्याच पातेल्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालायचं आहे आणि त्याच्यात एक लहान साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत, लसूण 8-10 पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घालून आपण हा सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे टोमॅटो पटदिशी शिजला जातो. आता हे सगळा मसाला आपण थंड करून घ्यायचा आणि मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया आणि कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रकचं जे फ्राय करून घेतलेलं आहे तेही घालून घ्यायचं आणि हा सगळा मसाला आपण व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. तर थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालून हा मसाला आता पूर्ण आपण बारीक करून घ्यायचा आहे, पेस्ट एकदम. आता कुकरही थंड झालेला आहे. तर बघा चवळी शिजलेली आहे का. अशा पद्धतीने तुम्ही चवळीची जर आमटी बनवली तर चवीला खूप छान होते. नॉनव्हेजचीही आठवण येणार नाही, चिकन मटन खाण्याची अजिबात आठवण येणार नाही. तर ज्या भांड्यात आपण मसाला गरम करून घेतलेला आहे त्याच भांड्यात आपण थोडंसं तेल घालूया आणि जो बारीक करून घेतलेला आहे मसाला तो घालून घ्यायचा आहे.
आता ह्याच्यामध्ये कोल्हापुरी लाल तिखट घालूया 3 चमचे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हा सगळा मसाला आपण परत एकदा तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. आणि ह्याच्यात आपण एक पाणी घालून वाढवायचं आहे. तुम्हाला जितकं पातळ आवडतं तितकं करा. मी 1 लिटर होईल एवढं पाणी वापरलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून कोकम एक मी 4-5 टाकलेले आहेत, त्यामुळे चव खूप छान येते आणि पचायलाही हलकं होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की.
नक्की सांगा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.